मित्रांनो, NMMS व स्कॉलरशिप या परीक्षेमध्ये आपल्याला त्रिकोण मोजणे या टॉपिकवर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा अशा प्रकारची आकृती दिलेली असते आणि आपल्याला विचारतात की आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे, किती त्रिकोण आहेत या आकृतीमध्ये. तर आपल्याला काय करायचे आहे की आपल्याला माहिती आहे की आपण 1 1 2 3 4 असे टाकून आपण एक त्रिकोण मोजत असतो. परंतु आपल्याला अशा प्रकारची जर आकृती आली असेल तर आपण काय करायचे आहे की सर्वप्रथम आपल्याला पाहायचे की या प्रत्येक त्रिकोणाला किती बेस आहेत ते पाहायचे. मग आता आपल्याला पाया किती आहे, आपण एक पाहिलं तर हा एक आपला एवढा त्रिकोण तयार होतो पहिला. मग इथं जर आपण पाहिलं तर 1, त्यानंतर हे 1, इथं 2 आणि इथं 3. तर इथलचे किती त्रिकोण तयार झाले ते अगोदर आपण बघायचे. म्हणजे 1 2 3 आणि 3 6 याची बेरीज 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले हे 6. त्यानंतर आपण त्रिकोण थोडासा आता दुसरा घेतला हा, मग इथे तसंच 1 2 3 ती बेरीज येणार आपली 6च. परत हा त्रिकोण मोठा घ्यायचा असा, म्हणजे परत 1 2 3 इथे सुद्धा किती येणार 6. आपल्याकडे 1 2 आणि 3 असे 3 काय होते आपल्याकडे, प्रत्येक त्रिकोणाचा पाया असल्यामुळे आपण हे 3 वेळेस घेतले. मग आता 6 अधिक 6 अधिक 6 किती झाले 18. तर आपल्याकडे एकूण या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत 18, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आकृतीमधील त्रिकोण मोजायचे असतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.